दशावतारांमध्ये भगवान विष्णूचा नववा अवतार बुद्ध अवतार मानला जातो. या अवताराच्या मागे एक सुंदर पौराणिक कथा आहे, जी पुराणांमध्ये सांगितली जाते. बुद्धावताराची कथा. फार वर्षांपूर्वी जेव्हा देव आणि दानवांमध्ये युद्ध सुरू होते, तेव्हा दैत्यांनी, दानवांनी खूप शक्ती मिळवली होती. त्यांच्याकडे असलेल्या सामर्थ्यामुळे त्यांनी देवांना पराभूत करून स्वर्गावर कब्जा केला होता. देवांनी अनेक प्रयत्न केले, पण दैत्यांच्या पराक्रमी शक्तीपुढे त्यांचा निभाव लागला नाही. यामागे एक महत्त्वाचे कारण होते. दैत्य हे वेद आणि धर्मशास्त्रांचे पालन करत होते, यज्ञ करत होते आणि धर्माच्या मार्गाने चालत होते. त्यामुळे त्यांना कोणीही हरवू शकत नव्हते. अखेरीस निराश होऊन सर्व देव मदतीसाठी भगवान विष्णूकडे गेले. देवांची दुर्दशा पाहून विष्णूंना खूप वाईट वाटले. त्यांनी दैत्यांना हरवण्यासाठी एक युक्ती योजली. त्यांनी ठरवले की दैत्यांना त्यांच्या धर्मापासून दूर केले तरच त्यांची शक्ती कमी होईल. यासाठी विष्णूंनी बुद्ध अवतारात जन्म घेतला. ते खूप सुंदर, शांत आणि तेजस्वी होते. त्यांनी भगवी वस्त्रे परिधान केली आणि आपल्या डोक्याचे मुंडन केले. हातात कमंडलू घेऊन ते दैत्यांच्या नगरात गेले. तेथे त्यांनी दैत्यांना उपदेश करण्यास सुरुवात केली. त्यांचा उपदेश इतका प्रभावी होता की अनेक दैत्य त्यांच्याकडे आकर्षित झाले. बुद्धांनी दैत्यांना सांगितले की यज्ञ आणि कर्मकांडात पशुबळी देणे हे योग्य नाही. प्राणीमात्रांवर दया करावी, अहिंसेचे पालन करावे. वेद आणि धर्मग्रंथांचे चुकीचे अर्थ सांगून त्यांनी दैत्यांना धर्मापासून दूर केले. बुद्धांच्या उपदेशामुळे दैत्य हळूहळू वैदिक धर्मापासून विचलित झाले. त्यांनी यज्ञ आणि कर्मकांड करणे सोडून दिले, ज्यामुळे त्यांची शक्ती कमी झाली. दुसरीकडे देवांनी बुद्धांच्या या युक्तीचा फायदा घेतला. त्यांनी पुन्हा दैत्यांवर हल्ला केला आणि त्यांना पराभूत करून स्वर्ग परत मिळवला. अशा प्रकारे भगवान विष्णूंनी बुद्ध अवतारात येऊन जगातील वाईट शक्तींचा नाश केला आणि धर्माची पुनर्स्थापना केली. ही कथा आपल्याला सांगते की कधी कधी वाईट गोष्टींचा नाश करण्यासाठी थेट युद्ध करण्याऐवजी बुद्धी आणि शांततेचा मार्ग स्वीकारणे अधिक प्रभावी ठरते. ही कथा शांतता, अहिंसा आणि योग्य मार्गाचे महत्त्व शिकवते. टीप: ही पौराणिक कथा आहे. या कथेत वर्णन केलेला बुद्ध अवतार आणि बौद्ध धर्माचे संस्थापक गौतम बुद्ध हे वेगळे आहेत, असे काही विद्वानांचे मत आहे. काही पुराणांमध्ये गौतम बुद्धांनाच विष्णूचा अवतार मानले आहे, तर काही ठिकाणी त्यांना वेगळे मानले आहे.